नमस्कार मित्रांनो, मी Bharat Badabe, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. तर मित्रांनो, आज आपण कुठला ब्लॉग न बनवता आपण काही असे जे सोशल मीडियावर वाचालवीर असतात ना त्यांच्याबद्दल बोलणार आहोत तुमच्याकडे. जेव्हापासून मित्रांनो chhaava पिक्चर जेव्हा रिलीज झाला आहे ना तेव्हापासून असे वाचालवीर खूप प्रमाणात असे बाहेर निघत आहेत. जसं की त्यांचा औरंगजेब बापूच होता असं त्यांना कदाचित म्हणायचं असेल, आणि जर का तुमचा बाप असेल तर ते आम्हाला मान्यच आहे, कारण आम्ही शिवछत्रपतींच्या स्वराज्यात जन्म घेतलेला आहेत आणि आमचं सर्वस्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजच असणार आहेत. पण ह्या ज्या काही औरंग्याच्या लावारीस अवलादी आहेत ना त्यांना हे स आजही मान्य होत नाही आणि त्यांना सत्य पचवता येत नाही. अशाच म्हणजे मित अशामध्येच एक मित्रांनो एक स्वरा भास्कर एक आहे कोणतरी, तर त्यांनी जे ट्विट केलं आहे ना ते मी तुम्हाला वाचून दाखवतो त्यांनी काय बोलले ते, आणि ते जे ट्विट होतं एक्सवर ते तुम्हाला मी साईडला स्क्रीनशॉट लावेन, मग तुम्ही वाचू शकता. आणि दुसरा एक भडवा एक आहे की कमल काहीतरी भडव्याचं नाव आहे, मला माहीत नाही एक्झॅक्टली त्याचं पूर्ण नाव, पण त्याचं जे काही ट्विट होतं ते मला पाहायला मिळालं नाही. मी एक्सवर शोधत होतो त्याचं कमेंट काही होतं ते महाराजांबद्दल, पण ते आता एक्सवर दिसत नाही त्याची पो पोस्ट काय होती ते. तर ही पहिली जे कोण आहे ना लावारीस, तिचं मी तुम्हाला सांगतो ते काय तिने पोस्ट केलेलं आणि तिने. मित्रांनो, मी जे एक्स मी तुम्हाला साईडला लावेनच त्यांची काय जे पोस्ट होते ते ट्विटरवर, तर पर तरी पण मी तुम्हाला इथे जे लिहिलेलं आहे ना ते मराठीमध्ये ट्रान्सलेट करून तुम्हाला सांगतो आहे. चेंगराचेंगरी आणि गैरव्यवस्थापन नंतर J C B J C B बुलडोझरद्वारे मृतदेह हाताळण्यापेक्षा पाचशे वर्षापूर्वीच्या हिंदूंच्या, हे मेन इथं ऐकून घ्या मित्रांनो जे काय ट्विट केलेले आहे ते, पाचशे वर्षापूर्वीच्या हिंदूंच्या सुशोभित अर्धवट काल्पनिक छलामुळे अधिक संतप्त झालेला समाज एक मृत मेंदू आणि आत्मा मृत समाज आहे. आता तोंडात अजून माझे खूप वेगळे शब्द येत आहेत, पण ते थोडंसं सोशल मीडियावर बोलायचं आहे म्हणून मला थोडंसं कंट्रोल करतो आहे मी, नाही तर तेही तुम्हाला शब्द ऐकवले असते. आता हिला काय बोलायचं आहे पहिलं म्हणजे पाचशे वर्षापूर्वीचा जो हिंदूंचा सुशोभित अर्धवट काल्पनिक म्हणजे जेवढे इतिहास आहे ते सर्व खोटं आहे असं तिला बोलायचं आहे. वरून बोलते की काल्पनिक आहे, आणि एवढं बोलून पण अजून पुढे एक शब्द तिने वाक्य वापरले, एक मेंदू आणि आत्मा मृत समाज आहे. म्हणजे जे chhaava पिक्चर बघ बघून जे पण सर्व <clears throat> बाहेर येत आहेत आणि जे रिव्ह्यू देत आहेत आणि जे छावामध्ये जे रियालिटी दाखवलेली आहे छत्रपती संभाजी महाराजांचे, त्यांचं कसं मारलं आहे हे जे दाखवलं आहे ना ते खूप म्हणजे असं बघायला तर पन्नास टक्केच आहे आणि याच्यापेक्षा अजून खूप काही वेगळं दाखवता आलं असतं अजून, पण ते पिक्चरचे काय असेल माहीत नाही, त्यांनी शॉर्टमध्ये पटवून टाकलेले आहे ते सर्व, कारण आम्ही तो इतिहास वाचलेला आहे, मी वाचलेला आहे. आता ही काय बोलते, हे खोटं आणि काल्पनिक आहे सगळं. कदाचित हे औरंग औरंग्याचीच पैदाईस असावी म्हणून त्यांना हे असं वाटत असावं. राहिला प्रश्न जे कुंभमेळ्यात जे मृ काही माणसं मृत्यू झालेली आहेत त्यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर ते देवधर्मासाठी मित्रांनो तिथे गेले होते आणि तिथे त्यांचं अपघाती निधन जे काय झालं असेल, गर्दीमुळे की एक्स वाय झेड कशाने झालं असेल, तर तो त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे त्यांचं निधन झालेलं आहे. पण जे छत्रपतींना जे औरंग्याने मारलेले आहे ना मित्रांनो, ते ते वैयक्तिक कारणासाठी नाही मारलेलं आहे. कारण जो स्वराज्य होता, जे हिंदूंना किंवा सर्व जातींना जे छत्रपती स्वराज्यामध्ये चांगलं मानाचं स्थान दिलं जात होतं, ते स्वराज्य वाचवण्यासाठी शंभूराजांनी बलिदान दिलेलं आहे. स्वराज्याची ताकद काय असते ना मित्रांनो, ते शं शंभूराजांनी दाखवून दिलेलं आहे. जगावर कसं तर शिवरायांसारखं आणि मरावं कसं तर छत्रपती संभाजी महाराजांसारखं. स्वराज्यप्रेम, एकनिष्ठ काय असते ना ते मित्रांनो शंभूराजांनी दाखवून दिलेले आहे. आणि त्याच्यासाठी त्यांनी आपल्या प्राणाचे आहुती बलिदान दिलेलं आहे, आहुती नाही बोलता येणार, बलिदान दिलेलं आहे. ह्या अशा गटारात पैदा झालेल्या अशा अवलादी असतात ना, हे अशाच असतात. यांच्यावर बोलणारे मित्रांनो खूप कमी आहेत. मी आजपर्यंत जास्त नाही बघितले, एक दोन असे व्हिडिओज बघितले असतील कदाचित, आले असतील माझ्याकडे एक दोन तीन. त्याच्या व्यतिरिक्त यांच्यावर जास्त कोण बोलले नाही, माहीत नाही का. पण बाकी कोण काय बोललं असेल तर लवकर सर्वजण येऊ तुटून पडतात. पण अशा वाचलवरांचं आहे ना पूर्णच महाराष्ट्रातूनच आहे ना यांच्या शोवर किंवा अशा यांचे शोज असतात जे चित्रपट येतात त्यांना पूर्णपणे बंदी घालावी असं मला व वैयक्तिक वाटतं आणि तसंच करायला पाहिजे. हा दुसरा एक भडवा कोणतरी कमवला कोणतरी होता माहिती नाही, तोही तसंच त्यांनी काहीतरी ट्विट केलेलं आहे. त्यांच्यावर आहे ना एक महाराष्ट्रामध्ये ज्यांचे जे पण चित्रपट येतात ते महाराष्ट्रात एकही चाललं नाही पाहिजे असं मी गव्हर्मेंटला एक नम्र विनंती करतो. आणि हा मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण <clears throat> असे मुद्दे येतात ना त्यावेळी बोलणारे खूप जण कमी येतात आणि जिथे प्र प्रसिद्धी मिळते तिथे सर्वजण पाठी असतात धावत. आता मी तुम्हाला आता एक सांगून ठेवतो आहे, आपण एक औरंगेच्या जी कबर बांधलेली आहे ना तिकडे संभाजीनगरमध्ये कुठे आहे, त्याच्यावरती एक तिथला एक व्हिडिओ पाहिला आहे मी, त्याच्यावरती पण मी एक रिव्ह्यू देणार आहे माझं. आपलं चॅनल ब्लॉगिंगचं आहे, पण अशा गोष्टी बघितल्यानंतर त्यांना राहत नाही, म्हणून मी हे मांडणार आहे तुमच्याकडे. त्याने ते रिव्ह्यू असे देणार नाही ना, कारण औंग औरंग्याला त्याच्यामध्ये संत दाखवलेले आहे, जसं की तो संत आहे, महान व्यक्ती होता भडवा, पण तसं हकीकतमध्ये काहीच नव्हतं. जर का तो संत असता, साधू मोठा चांगला असता, तर त्यांनी स्वतःच्या बापाला स्वतःच्या भावांना मारलं नसतं आणि गादीवर नसतं येऊन बसला. की असे जे पण वाचालवीर असतात ना, जे महाराजांची बदनामी करणारे आजही थांबलेले नाहीत. आताच एक कोणता तरी एक मी एक पोस्ट वाचली होती, आता ते मी आलीच मला भेटली ना तर मी तुम्हाला दाखवेन. ते असेच अर्धवट डोक्याचे असतात, औरंग्याची पैदाईश झाली, जे मनात येईल ते काही पण बडबड बोलत असतात. तर तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. आजपर्यंत मित्रांनो याच्यावर कधी मी बोललो नव्हतं, असं कधी रिव्ह्यू केलं नव्हतं, पण ह्या गोष्टी अशा लागतात ना काळजाला, म्हणून मी तुमच्याकडे मांडतो आहे. आणि जास्तीत जास्त तुम्ही याच्यावर ते सविस्तर बोला, म्हणजे ह्यांच्या अवलादी नाही आहेत ना, कसं ठेचता येईल ना त्यांना. झालं कसं माहिती आहे, महाराष्ट्र महाराष्ट्राचं राजकारण एवढं दलबदरी झाले ना, त्याच्यामुळे ह्यांना वाटेल ते कोणी काही बोलतं. जर काय राजकारण्यांचं वर्चस्व असतं ना एखाद्या महारा आपल्या महापुरुषांबद्दल, तर ह्यांची कोणाची हिंमत नसती झाली की अशा महापुरुषांबद्दल काही तोंडात येईल ते बोलायचं, काही कसंही वागायचं. याच्यासाठी ॲट्रॉसिटीसारखा एकदम कडक कायदा तयार करायला पाहिजे. जे पण कोणी महाराजांबद्दल अपशब्द बोलतील त्यांना सरळ ठोकलंच पाहिजे. असं मित्रांनो, माझं हे मी माझं वैयक्तिक मांडलं आहे मत. जर तुम्हाला कसं माझं मत पटत असतील तर कमेंट करून जरूर सांगा, आणि व्हिडिओ जर तुम्हाला जर चांगलं वाटलंच तर तुम्ही शेअर करा, जेणेकरून जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.